आणि कोस्टल रोडच्या पाहणीसाठी मुख्यमंत्री शिंदे आले, थेट जाऊया.
हा जॉईंट झाला की 15 दिवसामध्ये होईल. म्हणजे सी लिंक जॉईंट झाला म्हणजे नाही, 2x2 चालेल, 4 लेन आहे ना, 2x2 चालेल जाण्या येण्याला. मग हा काय होईल, इकडचा सगळा हा जो बिंदू माधव चौक, तो मॉल कुठला आहे तो प्रिया मॉल, ते सगळं ड्रॉप बायपास डायरेक्ट.
दरम्यान आपण बघतोय की मुख्यमंत्री ह्या कोस्टल रोडची पाहणी करतायत. आपण या संदर्भातले अधिकचे अपडेट्स देवेंद्र कोल्हटकर यांच्याकडनं घेणार आहोत. देवेंद्र, मुख्यमंत्री कोस्टल रोडची पाहणी करतायत असं कळतंय, काय अपडेट्स द्याल?
सौरभ, आपल्याला माहिती आहे की कोस्टल रोडचं काम जे आहे ते सध्या सुरू आहे आणि याच कोस्टल रोडच्या कामाची पाहणी करण्यासाठी मुख्यमंत्री काही वेळापूर्वी आलेले आहेत. अधिकाऱ्यांकडून कोस्टल रोडचं आणखी काम कुठपर्यंत आलेलं आहे, कशा पद्धतीने हे सगळं काम सुरू आहे, या सगळ्याची माहिती जी आहे ती मुख्यमंत्री स्वतः कोस्टल रोडच्या जो काही प्रकल्प सुरू आहे त्याच्या साईटवरती येऊन घेतात आहे. आपल्याला माहिती आहे की यापूर्वी कोस्टल रोडची एक बाजू चालू झालेली आहे, आता दक्षिण बाजूची जी उत्तर वाहिनी आहे त्याच्या कामाची पाहणी जी आहे ती मुख्यमंत्र्यांकडून करण्यात येते आहे.
निश्चितच देवेंद्र, आपण बघतोय की ही आता कामाची पाहणी करण्यात येते आणि हा मार्ग नेमका कसा असणार आहे, कारण मुख्यमंत्री आता अधिकाऱ्यांशी बोलत असताना कळलं की ही तिसऱ्या टप्प्यातला जो कोस्टल रोड आहे तो थेट आता सी-लिंकला जोडला जाईल. तर काही तांत्रिक कारणांमुळे देवेंद्र यांच्याशी आपला संपर्क तुटलेला आहे. दरम्यान शिंदे नेमके काय प्रतिक्रिया देतात हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. आपण बघतोय कोस्टल रोडच्या तिसऱ्या टप्प्याची मुख्यमंत्र्यांकडनं पाहणी केली जाते आणि आता थोड्याच वेळात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे माध्यमांशी संवाद साधतील.
कोस्टल रोडच्या नवीन मार्गिकेचे लोकार्पण लवकरच होणार आहे. तुम्ही याच्या पाहणी करण्यासाठी आले. मुंबईची कशा प्रकारे वाहतूक कोंडीतून मुक्तता होणार आहे मुंबईकरांची प्रवास?
कोस्टल रोडमुळे आपल्या मुंबईकरांची वाहतूक कोंडीतून मोठा त्यांना दिलासा मिळतोय. आज पण हाजी अली ते आपण या वरळी जवळपास 2.2 म्हणजे 2.5 किलोमीटर पोचतो आहे. आता त्यामुळे आता एअरपोर्ट आणि बांद्रा या साईडला लवकर जाणं सोपं होईल. आणि त्याचबरोबर इथं जे आहे हा सी-लिंकला जोडणारा जो हा रस्ता आहे तो रस्ता देखील 2 आठवड्यात 3 आठवड्यात होईल कंप्लीट. म्हणजे पूर्णपणे हा कोस्टल जो आहे हा सी लिंकला जोडला जाईल. सी लिंकला जोडला गेल्यामुळे पूर्णपणे वाहतुकीतून मोठा दिलासा मुंबईकरांना मिळेल. आणि म्हणून आपण जसा एक एक फेज होतोय टप्पा तो न थांबवता उद्घाटनासाठी ते लोकांना खुला करतोय, जेणेकरून तेवढा तेवढा भाग जो आहे हा लोकांच्या रहदारीसाठी खुला होतोय. त्यामुळे ट्रॅफिकमधून त्यांची वाहतूक कोंडीतून सुटका होती आहे. त्यामुळे हा आता 3 आठवड्यामध्ये सी लिंकला पोचल्यानंतर आणखी मोठा दिलासा मुंबईकरांना मिळणार आहे.
सी लिंक ते मरीन ड्राईव्ह,
सर, हिंदी में बताइए।
आणि नवीन एक जे आता जसं नरिमन पॉईंटची आपली हे आहे चौपाटी, तशी इथे आपण करतोय. पूर्णपणे जो प्रोमिनाड जो आहे हा किती किलोमीटर आहे जवळपास? 7.5 किलोमीटरचा एक मोठा स्ट्रेच जो आहे हा चौपाटीसारखा लोकांना त्याचाही आनंद घेता येईल. त्या बाजूला गार्डन होईल, मध्ये मेडियनमध्ये गार्डन होईल. आणि आपण जो हा आहे आपला रेसकोर्स आहे, रेसकोर्स 120 एकरचं जे सेंट्रल पार्क आहे, मुंबई सेंट्रल पार्क इंटरनॅशनल लेवलचं करतो, वर्ल्ड क्लास, ते देखील आपण सबवेच्या माध्यमातून याला जोडतोय. म्हणजे जवळपास 300 एकराचं मोठं सेंट्रल पार्क आपण सबवेच्या माध्यमातून याला जोडतोय. म्हणजे जवळपास 300 एकराचं मोठं सेंट्रल पार्क मुंबईकरांना वापरायला मिळेल. हा फार मोठा प्रकल्प होणार आहे.
सर, आज आप रिव्यू कर रहे हैं।
सी लिंक वरनं मुंबईकरांना थेट मरीन ड्राईव्ह वरती पोहोचतो ना.
हाजी अली ते आता बिंदुमाधव चौक पर्यंतचा हा रोड जो आहे तो आता लोकांसाठी खुला करण्यात आलेला आहे का?
हो बिलकुल. आणि तो बिंदुमाधव चौकच्या पुढे आलोय आपण, पुढे गेलोय, त्यामुळे 400 मीटर पुढे आलेलो आहे. आणि हा रस्ता झाल्यानंतर हे सगळे स्पॉट आहेत हे सगळे बायपास होणार. त्यामुळे सरळ माणूस जाईल इथून डायरेक्ट सी लिंकवरून एअरपोर्ट.
सर, आप आज रिव्यू करने आए हैं कोस्टल रोड का।
मराठीत एक प्रश्न, मराठीत प्रश्न, हा पूल बांधावा जोडावा म्हणून जसे प्रयत्न करताय तशी परवाच्या विधान परिषदेसाठी सुद्धा तुम्ही पूल बांधताय. काय बायपासच्या ह्याच्यामध्ये होणार आहे त्या पूल बांधणीच्या कामात?
सी-लिंकवरून थेट मरीन ड्राईव्ह म्हणजे वरळीला वळसा घालून जावं लागणार.
आता डायरेक्ट थेट, त्यामुळे तो पूल बांधला जाईल व्यवस्थित आणि त्याच्यामध्ये काही मध्ये अडथळे नाही आहेत, तो डायरेक्ट जोडला जाईल. आणि जसं आमच्या लोकांना अपेक्षित स्पीड आहे गाडीचा, विजयाचा म्हणेन मी.
सर, हिंदी में बता दीजिए, आज कोस्टल रोड की रिव्यू आप कर रहे हैं, क्या कहना चाहेंगे, कब तक ये ईटीए है इसका, कब तक कंप्लीट होगा ये पूरा प्रोजेक्ट?
कोस्टल रोड जो है मुंबई वासियों के लिए बहुत ही एक रिलीफ देने वाला, लोगों को राहत देने वाला ये प्रकल्प है. जैसे जैसे ये बन रहा है वैसे वैसे उसको ओपनिंग के लिए उसका इंतज़ार नहीं हो रहा है, क्योंकि लोगों को ये जल्द से जल्द प्रकल्प जो है यूज़ करने के लिए देना चाहिए. तो आज हाजी अली पॉइंट से लेके बिंदु माधव चौक के 400 मीटर आगे तक ये रोड जुड़ रहा है. अभी ये जो रोड है ये सी-लिंक तक जुड़ेगा 3 हफ्ते में. तो ये सब जितने भी ट्रैफिक के पॉइंट है ये सब बाईपास हो जाएंगे. अट्रिया मॉल है, बिंदु माधव चौक है आणि अजून एक स्पॉट आहे तिथे लोटस जेटी, तर ते हे ये सब बाईपास हो जाएंगे.
वरळी नाका.
तो सीधे लोग ट्रैवल करेंगे सी-लिंक से एयरपोर्ट आगे. और इसलिए ये जो आज का है ये भी बहुत ही महत्वपूर्ण एक फेज है, ये जो स्ट्रेच है इससे भी लोगों को काफ़ी राहत मिलेगी
सर, अपोजिशन अलेज कर रहा है Worli hit and run case में, sir, Worli hit and run case में,
नया ऑप्शन तैयार हो रहा है, ब्रिज नया option तैयार हो रहा है, जो गार्डन जो बनेगा, कितना बड़ा गार्डन बनेगा?
यहाँ पर. और दूसरी बात है, एक विशेष बात कि यहाँ जो प्रोमिनेड है वो इतना बड़ा गार्डन बनेगा कि महालक्ष्मी रेसकोर्स 120 एकड़ ज़मीन कारपोरेशन को उन्होंने हैंडओवर की है, वो 120 और ये 100 लगभग 80, ऐसे 300 एकड़ ज़मीन में world class Mumbai central park होगा, सबवे के साथ जोड़ेंगे हम. तो ये मुंबई में इतना बड़ा गार्डन लोगों के लिए ये पहली बार होता है, ये बहुत बड़ी अचीवमेंट है और एक हिस्टोरिक ये प्रोजेक्ट होगा. इसका भी फ़ायदा लोगों को होगा क्योंकि मुंबई में मुंबई 24/7 चलती है, थोड़ा तो आराम चाहिए उनको, थोड़ा ऑक्सीजन पार्क चाहिए बड़ा, तो ऑक्सीजन पार्क 300 एकड़ में ये बड़ी अचीवमेंट है, बड़ा प्रकल्प होगा लोगों को.
तो Worli hit and run case में, sir, Worli hit and run case में अभी अपोजिशन जो है वो एलेज कर रहा है कि कवर अप करने की कोशिश की कहीं ना कहीं.
देखिए, अपोजिशन हमेशा आरोप करते रहती है, उनके पास आरोप के सिवा दूसरा कोई काम है?
हम लोग कंस्ट्रक्टिव काम कर रहे हैं, हम प्रैक्टिकल काम कर रहे हैं और लोगों के बीच में देख रहे हैं हमारे कितने प्रोजेक्ट शुरू है. कई मुंबई में देखो कितने बड़े प्रोजेक्ट चालू है, मेट्रो के हैं, ये कोस्टल के हैं, अटल सेतु है, ये कारशेड है, ये सब हम कर रहे हैं. ये अपोजिशन को दिखाई नहीं देते. हिट एंड रन में मैंने पहले दिन से इंस्ट्रक्शन दिए हुए हैं. पुणे का हिट एंड रन इंसिडेंट हो गया तब से ये भी जब हुआ तो मैंने पहले पुलिस कमिश्नर को कहा कि इसमें कोई भी हो, कानून के सामने सब बराबर है, कोई बड़ा छोटा नहीं होता. और हिट एंड रन में जो दोषी है, जो गुनाहगार है, उनको बिल्कुल बख्शा नहीं जाएगा, उनके ऊपर कड़ी कार्रवाई हो जाएगी. उनकी जो भी है कोर्ट की कार्रवाई होगी, पुलिस की कार्रवाई होगी. और जो बार है, जो देर रात तक चलते हैं, पब है, वहाँ पर और अनैतिक जो कुछ ड्रग्स है, ये सब बेचने वाले जो है, उनके ऊपर भी कड़ी कार्रवाई करने का आदेश मैंने दिया हुआ है. इस केस में भी किसी को भी बिल्कुल सपोर्ट करना तो दूर की बात है, ये सभी लोग कानून के सामने, कानून के दायरे में एक समान है और इसलिए मैंने ये इंस्ट्रक्शन पहले दिन में दिया है और कार्रवाई आप देख रहे हैं.
तोंडावर येतोय बूम. ए नाही, ते मागे मागे जात आहे. तुझा बूम पुढे जातोय तर मागे. सर, राजेश शाह को आज आपकी पार्टी से निकाला गया, क्यों 4 दिन लग गए उनको पार्टी से निकालते हुए?
सृष्टी मागे ना, सृष्टी
क्योंकि इतने दिन से तो केस चल ही रहा है, नाम तो सामने आया ही था.
सृष्टी मागे मागे, सृष्टी डोकं येतं तुझं.
देखिए, पार्टी से निकालना, इससे जो गुनाहगार है उसके ऊपर कार्रवाई करना, इसको प्राथमिकता देनी चाहिए और जो विक्टिम है उनको सपोर्ट करना, ये पहली बात है, वो प्राथमिकता है, उसको प्रायोरिटी देना है. ये पॉलिटिक्स करना है. मैं इतना ही कहूँगा कि कोई भी केस में गवर्नमेंट की तरफ से किसी को भी सपोर्ट नहीं किया जाएगा, किसी को भी मदद नहीं होगी. मेरे इंस्ट्रक्शन आपने देखे, पुणे में भी एक्शन हुई है और ये यहाँ भी आप देख रहे हैं एक्शन हो रही है, एक्शन होगी, किसी को भी छोड़ा नहीं जाएगा. कोई भी इलीगल काम करेगा उसको कानून छोड़ेगा नहीं.
सर, क्या आप मुआवजा देंगे?
दिल्लीमध्ये महाराष्ट्राला मोठा पुरस्कार दिला जातोय.
सर, क्या आप मुआवजा देंगे? मुआवजा देंगे सर, मुआवजा देंगे आप विक्टिम की फैमिली को?
उनके फैमिली के साथ हम लोग हैं, हमारे ही परिवार के लोग हैं, ऐसा मैं मानता हूँ.
हाँ,
और निश्चित रूप से उनको भी जो सपोर्ट चाहिए, कानूनी सपोर्ट चाहिए, उनको आर्थिक सपोर्ट जो भी है वो कम करें.
सर, महाराष्ट्र, सर, दिल्लीमध्ये महाराष्ट्राला मोठा पुरस्कार दिला जाणार आहे.
क्या आप अनाउंस करेंगे सर?
10 लाख रुपए देंगे.
उनके परिवार को मुख्यमंत्री सहायता निधि से 10 लाख रुपए देंगे. वो हमारे परिवार के लोग हैं और जो भी सपोर्ट उनको लगेगा वो हम करेंगे.
तर दिल्लीमध्ये महाराष्ट्राला मोठा पुरस्कार मिळालेला आहे. देश पातळीवरती शेती कृषी क्षेत्रामध्ये महाराष्ट्रात पहिल्या क्रमांकाचा पुरस्कार जो आहे तो दिला जाणार. आतल्या बाजूने.
महाराष्ट्र सरकारला, राज्याला एक अतिशय महत्वाचा कृषी पुरस्कार प्राप्त मिळालेला आहे, अनाऊन्स झालेला आहे की महाराष्ट्रातल्या राज्यातल्या शेतकऱ्यांचा सन्मान आहे, माझ्या सर्व सहकाऱ्यांचा सन्मान आहे, हा संपूर्ण मंत्रिमंडळाचा सन्मान आहे. कारण शेतकऱ्यांसाठी ज्या योजना आपल्या सरकारने सुरू केल्या, आज कृषी क्षेत्रामध्ये जी आपण प्रगती करतोय, जे शेतकऱ्यांचं जीवनमान उंचावण्यासाठी ज्या योजना आपण केलेल्या आहेत आणि जे मोठ्या प्रमाणावर पर्यावरण समतोल राखणं, त्यासाठी मोठ्या प्रमाणावर वृक्षारोपण करणं आणि या कृषी विभागामध्ये नवीन नवीन रिफॉर्म्स आणणं हे आपलं सरकार करते. त्यामुळे आजचा पुरस्कार मिळाला आहे, मी त्यांना धन्यवाद देतो.
बळीराजाला अर्पण करणार.
हा पुरस्कार खऱ्या अर्थाने मी मगाशीच म्हणालो की शेतकऱ्यांचा सन्मान आहे आणि म्हणून हा पुरस्कार मी बळीराजाला समर्पित करणार.
दरम्यान आपण बघतोय की कोस्टल रोडच्या पाहणीसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गेलेले होते आणि त्याच वेळेला कोस्टल रोडच्या कामाची पाहणी केल्यानंतर वरळी हिट अँड रन प्रकरणावर देखील त्यांनी भाष्य केलेलं आहे. दोषींवर योग्य ती आणि कठोर शिक्षा होणार असं त्यांनी म्हटलं आणि सोबतच नाखवा कुटुंबियांना मुख्यमंत्री सहायता निधीमधनं 10 लाख रुपयांची घोषणा देखील त्यांनी केलेली आहे.